गरीबाच्या शेतात घालत्या आणि खायला कटोरा भेटतंय ना, लेकरं बाळं कुठे चांगलं धडधड करतील. हा, अशाच आमच्या माय बापाचं का तडपू तडपू मरशाल. हा, आमच्या जर असं खायला तर गरीबाचं, तुम्ही गरीबाचं खाऊ खाऊ सत्यानाश केलं आमचं. 5 वर्षापासून खायला. हा, 10 बाऱ्या चालल्या, एक काय केलं नाही. तुझ्यानं काय होतंय म्हणून म्हणून केल्या. हा, बरं झालं की आता तुमचं चांगलं होतंय. हसू नका सर, ते सांगा ना, काहीच होईना ना आमच्यानं. मरू द्या, तुमचं काय वाले तुमचं.
आम्ही सुमित्रा घोडत रामराव तेलंगे. आमची रोड मधून आहे ना, पहिलं किती 5-6 वर्षापूर्वी आमची रोड जागा आहे ना, ते मापाप्रमाणे घेतले नाही त्यानं. आम्ही गेल्या तिथं खंदायला आणि जिथून आहे तिथून घ्या, 5 फूट इकडं काय म्हणलं, इकडं 50 फूट घेत्या, इकडं 50 फूट घेतो म्हणले त्यानं. हा, नंतर नंतर काय केले, आम्हाला घरला पाठवले. मोजणी झाल्यास त्यानं काय केले, परत आम्ही घरला गेले ना, इकडले 50 फूट घेतले नाही, ते तिकडली त्या साईडची इकडूनच घेतले 100 फूट जागा. त्या रोड बी त्याच्याकडे नाही, आमच्याकडेच घेतली पूर्ण. आणि घेऊन मग आम्ही रुकवाय गेल्या ना, तेव्हा देखील भांडणं केले, मारहाण केले आमच्या भावासंग. मी इंजिनियर साहेब होते, पोलीस साहेब होते, सगळेच होते तेव्हा. पण माझं लेकरू बाळ होतं लहान, एक महिन्याची डिलेव्हरी होतो. मी तिथं रुकवायला गेलतो, माझा भाऊ इथं नव्हता, पुण्याला राहत होता. मी रुकवायला गेलते तर मला ढकलून दिलं. आणि एक साहेबांना आहे ना, म्हणजे असं ड्रेस ओढून फाडला सर त्यानं, ड्रेस ओढून फाडला हे सगळी वंडी पिणी. तर आम्ही कंप्लेंट केल्या सर पोलीस स्टेशनला, सर आमच्या अंगावर का यांना असं असं जबरदस्ती केल्या नाही, मी रुकवाय गेल्या म्हणून कंप्लेंट केली. पोलिसांना देखील काही केलं नाही त्याच्यावर. 5 वर्षापूर्वीची.
रस्ता कुठून कुठे चाललाय?
रस्ता आपलं इथून नांदेड ते इकडं मुखेड. हा.
म्हणजे लोह्याकडून येणारा मधला?
हा, तंडा मार्ग लोह्याकून येणारा.
तंड्याहून येणारा घोडजपर्यंत?
घोडज.
घोडज आणि तंड्याच्या मधला problem.
हा. घोडज.
नेमकं काय प्रकार झाला?
आज आहे ना, आम्ही गेल्या, आम्ही गावा घरी होते ना, मी आजच आले गावाहून आमच्या. तर मी आले ना, मग भाऊ गाड्यावर होता, गाडी साहेब करू लागला, गाड्यात साम लावलं, वडापावचा गाडा आहे त्याचा. तर इंजिनियर आलेत म्हणून दुसऱ्याने फोन लावले, हे ना लावले नाहीत, हे ना मुकाट्याने येऊन करणार होते काम. दुसऱ्या बाजूच्या फोन लावले की तुझ्या असं असं आलेत जेसीबी घेऊन आणि तुझं रान खंदालेत आणि तू ये इकडे बघाय. म्हणजे आईन त्याने गेले, आम्ही घरीच होत्या. तर मग म्हणलं तिथं गेल्यावर काय म्हणले, आता तू रुकू नका, आम्ही कोर्टात दिल्या नांदेडला, कोर्टामध्ये केस दिले, त्याचं काही आलं नाही आणि तुम्हाला ज्यानं काय कागद दिलाय करायला लावायला ते दाखवा. तर म्हणले नाही म्हणले, आम्हाला कागद देणार नाही, आम्हाला करायचं. कोणता की पाटील साहेब आहे त्यानं करायला सांगितले आम्हाला, आमच्याकडे ऑर्डर दिले नाही, आम्ही देत्या करत्या. तर आमचा भाऊ म्हणला नाही, आजच्या दिवस थांबा, मग नंतर करा. नाही म्हणले, आम्हाला आजच करायचे म्हणले. त्यांना जेसीबी घेऊन येऊन जेसीबी लावले. तर भाऊ आमचा म्हणजे माय म्हणले करायचं नाही म्हणून हे केले, थांबले पुढे. तर तू मरून जाय म्हणले, तुझ्यानं काहीच होणार नाही, कोण काय होतंय ते बघतो म्हणले.
कुणी म्हणलं असं?
हे पाटील साहेब आहे, इंजिनियर साहेब आहे, पोलीस ते आहेत ना, त्याने म्हणले तुझ्यानं काय होतं पी म्हणले, काय करायचं मरून जाय म्हणले.
पोलीसवाले कोण?
हा, पोलीस वाले पण होत.
त्यांनी पण म्हणले?
हा हा म्हणले, त्यानं पण म्हणले पिऊन मरण म्हणले. मी ताईला म्हणले, सर तुम्ही असं म्हणाल्या तर तुमचं जर शेत तुमचं जर दुखू आलं तर तुम्ही ओळा खाताय की खायना? हा, तर तुमचं दुखू आलं, आमचं चालेल, आम्हाला त्रास आहे ना 5 वर्षापूर्वी, मग आमचं दे नाही चालेल आणि आज उलट आमचंच घेणार का? आजकीन घ्यायचे म्हणले, 10 फूट तिकडे रान तुमच्याकडे थांबले, आजकीन खंदायचे.
तुमचं नाव?
ते कोण?
नाव काय?